नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
यशवंत शिक्षण संस्था संचलित बालमंदिरमध्ये स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून संजय सुरगोंडा पाटील उपस्थित होते. तसेच यशवंत शिक्षण संस्थेच्या संचालिका वेणुताई पाटील पेंढारी सर, नवजीवन शाळा समिती अध्यक्ष NS Patil sir, Chandure madam, देभ RP Patil विद्यालयाच्या मुख्याध्यापिका चव्हाण मॅडम या सर्वांच्या उपस्थितीत doctor Babasaheb Ambedkar, RP Patil sir, Sharad Patil sir यांना मानवंदना देऊन आणि सरस्वतीचं पूजन करून विविध गुणदर्शनाचा कार्यक्रम पार पडला. यावेळी मोठ्या संख्येनं पालक वर्गाने हजेरी लावून कार्यक्रमाची शोभा वाढवली आणि यावेळी सूत्रसंचालन बाबर सरांनी केले आणि देशभक्त RP Patil शाळेचे सर्व शिक्षक आणि नवजीवनचे सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. तालुका प्रतिनिधी उदय मोहिते यांचा रिपोर्ट.